मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं जे म्हासुर्ण्याचं पारंपरिक मैदान आहे, एक आदत एक बैलचं मैदान होतं आणि ते खऱ्या अर्थानं गाजवलं ते या शंभूनं आणि नंद्या या जोडीनं. घरचा साज आहे विद्या शेठ भोईर यांचं. शेठ, काय सांगाल आजचा आनंद कशा पद्धतीने आणि एक प्रकारचं समाधान तुमच्या चेहऱ्यावर दिसते, कारण साडेसहाशे गाड्यांमध्ये फायनलला गुलालात राहणं म्हणजे जोक नव्हे, काय सांगाल?
नमस्कार. आज आमची घरचीच गाडी पळाली, चांगली गाडी पळाली.
बर.
त्या दिवशी नंद्या अं, दैवडीमध्ये रालता, दुसरा पायरा होता.
बर.
हा, आणि चार पाच मैदान झालं ना त्याचं.
बर.
आणि तो काही हिंद केसरीच आहे, तो पण चांगलाच पळते, तो एखादी पब्लिक हा आतून पळतोय.
बर. अ, या दोघांचं करिअर कडे येतो, क- कुठे कुठे राहिलेले आहेत या आधी, कुठल्या कुठले मैदान झालेत, कसं काय?
तू बोला.
ते म्हणजे नंद्या एक चार पाच बैलांवर पळालाय नामांकित.
बर.
आपले विद फडके शेठ त्यांचा सर्जा, त्याच्याबरोबर त्याचे दोन गुलाल आहेत, <clears throat> त्याच्याबरोबर त्याचे दोन गुलाल आहेत आणि बिनजोड पण केली.
बर.
आणि त्या दिवशी जे आपल्या सोन्याच्या नावानं मैदान झालं होतं ना दहिवडी, तिथं पाच क्रमांक केलता.
बर.
अं, विट्याचा राजा म्हणून बैल होता.
तुम्ही म्हणाला शंभू हिंद केसरी कुठे राहिलेला आहे, कसं काय?
हो, शंभू आपला चतुर्थ हिंद केसरी शंभू आहे.
बर.
पेडगावच्या मैदानात दोन वेळा राहिलाय.
बर.
परत तिकडे आपल्या जे माळशिरसचं मैदान असतं तिथं राहिलाय, कोरेगावमध्ये राहिलाय. चतुर्थ हिंद केसरी शंभू आहे, दोन्ही साईड पब्लिकनं पळतो.
अ, शेटकडे येतो मी. अ, शेट, अ, एवढं मोठं मैदान आहे, जवळपास साडेसातशे गाड्या आलेत. या गाड्यामध्ये नंबर करणं, फायनलचा गुलाल घेणं एक वेगळाच क्रेज असते. मुंबईला बिनजोड तर तुम्ही भरपूर खेळता आणि पण तीन फेऱ्यामध्ये एवढ्या गाड्यात राहणं म्हणजे जोक नव्हे, काय सांगाल ते?
हो हो. नाही, मुंबईपेक्षा तीन फेऱ्यात कसा अं, बैलांचा दम दिसतोय पळण्याचा, ज्या जे दम आहे तोच पळतोय, तसा आलतू फालतू बैल पळत नाही तीन फेऱ्यात.
बर. बर. बर.
एक फेरा काय कोणी पण काढू शकतोय.
तरी अं, कुठून घेतलेली ही बैल कशी काय?
हा माळशिरस वरून घेतला वासरू आम्ही, सागर वाघमोडे त्यांच्याकडून एकसठ हजाराला गेल्या वर्षी घेतला.
बर. बर. काय बघून घेतलेलं, किती महिन्याचं असताना घेतलेलं आणि कसं?
काय एक फेरा काढलेला आणि आम्ही वासरू घेतला.
बर.
यो.
आणि अं, त्यानंतर तुम्ही घेतल्यानंतर हळूहळू त्याची जे करिअर मधलं प्रोग्रेस म्हणतात त्या पद्धती कशा पद्धतीने काळजी घेतली तुम्ही?
काय झालं, आम्ही वासरू घ्यायला गेलो, आमचा ड्रायव्हर बोलतो नको शेठ, बोलतो माख लागतोय वासरू.
बर.
मी बोललो विकायला गेलो तर किती येतील? बोलतो तीस हजार येतील. बरं घेऊ चला.
बर.
पहिल्याच मैदानात आम्ही फेरा काढला तेव्हा आमचा ड्रायव्हर बोलला का पैसे उसूल आहेत शेठ आपलं.
बर. म्हणजे
दुसरा आमचा घरचा वासरू होता, त्याला पळून नाही दिला यांनी.
बर बर म्हणजे एक प्रकारे ड्रायव्हरलाच कॉन्फिडन्स होता की गाडी हाणली म्हणजे ते एक प्रकारे चांगलं पळते वासरू.
हा हा चांगलं पळतोय.
शंभू बद्दल काय सांगाल, म्हणजे कुठून घेतलेलं त्याला कसं काय?
शंभू आम्ही लिमगावरून घेतला.
बर. आणि अं, काय म्हणजे त्या अं, किती रुपये?
तो तो घेतला म्हणजे असा का माझी मिसेस पंढरपूरला गेलती, तर तिथे त्यांना सांगितलं, मी फोन मी नव्हतो गेलो, फोनवर सांगितलं का अमुक ठिकाणी बैल आहे, तुम्ही जा बघायला.
बर.
तो माझ्या मिसेसने व्यवहार केला यो.
बर.
बैलाचा तिथं जाऊन.
अ, मी या प्रश्नाकडे मुद्दाम येतो. आज अ, संपूर्ण महाराष्ट्र गाजवला ज्या बैलानं, अ, म्हणजे आपला नवम हिंद केसरी बकासूर तुमच्या सेमीमध्ये होता.
हा.
खाली गाडी झोपताना झ- झोपलेली आणि खाली घेऊन चाललेलं, तेव्हा मनामध्ये काय चालले?
त्या मनामध्ये तो पण बैल चांगला आहे, त्यानं अख्खा महाराष्ट्र गाजवलेला बैल आहे तो.
बर. बर.
आणि आपल्या बैलांवरती आपल्याला विश्वास होता की काहीतरी होईल उन्नीस बीस, आणि अपेक्षेपेक्षा जास्त आपल्याला रिझल्ट भेटलाय आणि आम्ही खुश आहे की आपण सेमी पास केली आणि गुलालाचा आज मानकरी झालो.
बर. बर बर. अ, अ, प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया होत्या आणि मित्र परिवाराचं काय?
प्रेक्षकांचे, मित्रांचे, सगळ्यांचे ग्रुपवरती फोन बिन मेसेज येतात आणि सगळ्यांचेच बघत होते.
बर.
म्हणजे बैल आपला अगोदर पण खूप मैदानात गाजवले त्यानं, पण आज असतात जरा बकासूर म्हणल्यानंतर जरा धाकधूक असतेच, पण आज अपेक्षेपेक्षा जास्त निकाल भेटलाय, समाधान आहे मी.
बर बर. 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 अ, मला असं कळालंय की अ, बकासूर सोबत पण तुम्ही लवकरच पळणार आहात, कसं काय?
हो, आम्ही आमची इच्छा आहे की बकासूर सोबत पण पळायची आमची पण इच्छा आहे आणि लवकरच बघू पळू आम्ही.
बर. बर, म्हणजे लवकरच विद्याशेठ नियोजन करतील शंभर टक्के.
हो हो, नियोजन करतील. हो
अ, दादा, सर्व मित्र परिवार आहे, सर्व बसले तिथं, अ, काय त्यांची साथ कशी लागते? म्हणजे अ, त्यांच्या कुळक जायचीच आहेत सर्व मला वाटते.
हो, हे शेट मुख्य म्हणजे मुंबई कुंडेवहाळ पनवेल तिथले शेट आहे ते, पण आपल्याकडे एक सहा महिने ते राहतात आणि त्यांच्यामुळं आज आपण हो जो नाद करतात, पोरं येतात आणि त्यांच्यामुळं आमच्या गावचं पण नाव होतं.
बर. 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 बर.
सहा महिने आपल्या गावातच ते राहतात.
अख्ख्या गावाची अख्ख्या गावाची साथ आहे आपल्याला,
हो
बर बर.
अख्खा गाव असतो बैलांसोबत.
हा
मी जरी नसलो तरी ही पोरं मैदानाला जातात बैल
अ, श-
हो.
घेऊन.
अ, शेठ तुमच्याकडे येतो. आवड कशी निर्माण झाली? म्हणजे आता या, या बैलगाडी क्षेत्रात यावं, परत तीन फेऱ्यात पळावं, असे एक प्रकारे म्हणतात ना ते अ, अ, रक्तात आवड व्हायला लागते, काय सांगाल त्याबद्दल?
आवड म्हणजे मला लहानपणापासून, मी पंधरा वर्षाचा होते होतो तेव्हापासून नाद आहे.
बर.
हा, पण आता कसं आहे, ही ओळख झाली ड्रायव्हरशी, तेव्हा मग इकडे येऊन हा खेळ खेळायला लागलो आम्ही आता पाऊशी.
पळतात वासर आपले कसे?
आपला शंभू दोन्ही खांदी पब्लिक पळतो आणि वासरू आपलं दोन्ही खांदी आतून पळतं.
बर.
म्हणजे कसं आहे, अजून ते आदत आहे तर आपण काय अजून ट्राय केलं नाही, कारण आपल्याकडे बैल हुकमी बैल आहे पब्लिकचा, त्याच्यामुळे काय आपण त्याला बाहेरून अजून हाकललं नाही.
बर.
पण भविष्यात ते पण पळेल, कारण आपल्या शेटची खासियत आहे सगळी ती बैल पब्लिकवरूनच पळतात त्यांची आणि पब्लिकचीच बैल असतात त्यांच्याकडे.
बर बर. आता दावणीला ह्यांच्यासोबत कोणती बैल आहेत कसं काय?
याच्यासोबत आत्ता दावणीला अजून एक कुबेर शेट म्हणून आहे बैल, तो पण विद्या शेट यांचाच बैल आहे तो.
बर. बर.
त्यानंतर अजून एक आदत एक वासरू आहे अजून आपल्याकडं आणि दुसरा एक बादल म्हणून एक आहे बैल, असे पाच बैल आहेत.
बर. बर. पाच बैल आहेत.
हो.
अ, आता एवढं म- मैदानाची तयारी कशा पद्धतीने असते ते सांगा मला, कारण एखादं मैदान आपण खेळतो, अ, बाहेरचा पायरा न घेता तुम्ही घरचा साज केलाय, अ, तयारी कशा पद्धतीने करून घेतलेली? आता हे मोठं मैदान आहे म्हणावं लागेल.
तयारी म्हणजे काय झालं होतं, आपली सोन्या सोन्याच्या तिथं ते जे मैदान झालं दहिवडीत, तिथंच आपली गाडी पळणार होती, पण बैल जरा थोडा आपला आजारी होता, त्याच्यामुळे ही आपण गाडी तिथं पळवली नाही.
बर बर
मग म्हटलं त्याच्यानंतर ही आज मैदान पडलं, मग म्हटलं आज इथं गाडी शेट आपल्याला हाणायची गाडी.
बर
आणि बैलाची खासियत आहे आपली, बैल उराटीला जास्त पळतो.
बर. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
हो, शापूर्वी पण जोडी आहे, दोन तीन मैदान गुलालात आहे.
बर
बोसऱ्यात पण आपण राहिलेलो, त्याच्यानंतर त्या नाही डबल बोसऱ्यात पण राहिलेलो आपण, आणि दहिवडीत तिकडं पण राहिलेलो आपण.
बर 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 बर.
हो, गाडी एकदम गुटून पळते.
अं, भवितव्य काय बघताय ह्यांचं? म्हणजे आता चांगलीच पळतात बैल.
भवितव्य म्हणजे हा ज्या जेव्हापासून वासरू घेतलंय पहिल्या मैदानापासून वासरानं गट काढलाय, अजून गटाला मार खाल्ला नाही.
हा. बर बर.
आणि भवितव्य म्हणजे हा अजून आमच्या गावाचं नाव आणि शेठचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात करेल एवढं तर आम्हाला कॉन्फिडन्स आहे.
ड्रायव्हर कोण असतंय आपल्या गाडीवर?
ड्रायव्हर आपल्या गाडीवरती ड्रायव्हर आपल्या कुळं जायचाच असतो.
बर
मागचं कोरेगावचं मैदान झालं होतं महान भारत केसरी आदतचं, ऋषी ड्रायव्हर कुळक जायकर, परत नितीन ड्रायव्हर आवारवाडीचं, हे आपले ड्रायव्हर असतात.
बर बर.
माणिक ड्रायव्हर कुळक जायचे.
कोणत्या नावानं गाडी पळते?
गाडी पळते आपली सुहानी माणिक बुदावले, शंभू फॅन क्लब कुळक जाय.
बर बर. म्हणजे शंभू जीव जास्त जीव आहे म्हणावं लागेल शंभूवर.
शंभू हो, जीव सगळ्या पोरांचं जेवढंही तुम्हाला प्र- दिसतंय ना पब्लिक, ते सगळं सगळं आणि सगळं फक्त शंभूचं दिवाण आहे.
बर बर.
कारण त्या बैलानं आपलं एवढं नाव अख्ख्या महाराष्ट्रात केलंय, आपल्या गावाचं नाव, त्याच्यामुळे सगळी त्या बैलाची दिवाण आहेत.
हा. बर. ह्याच्याकडे तो शंभूकडे बिनजोड वगैरे किती झालेत कसं काय?
बैलाचं एक कमीत कमी आता बैल तो मारतो म्हणजे खूप राग आहे त्याला.
बर बर, असू दे.
बैलाचे कमीत कमी मुंबईला झालेत एक तीस चाळीस बिनजोड झालेत बैलाच्या.
आणि तीन फेऱ्याला किती मैदान झाले?
तीन फेऱ्याला भरपूर मैदानात गुलाल झालाय त्याचा शंभूचा.
बर बर बर. अं, हिंद केसरी कुठे राहिलेलं म्हटलं?
हिंद केसरी कोरेगावला, पेडगावला आणि माळशिरसला.
बर. म्हणजे ती अं, तीनदा हिंद केसरी.
हा, ज्यावेळी आपला भरत पळत होता का नाही सरदारवाल्यांचा, त्याच्याबरोबर तो कोरेगावात राहिलेला.
बर बर. वय किती आहे आता?
वय आता त्याचं एक साडेपाच वर्ष आहे.
साडेपाच वर्ष.
हा, आणि आपला शंभू ज्यावेळी घरणिकेचा राजा आदत होता त्यावेळी पण शंभू त्याच्याबरोबर पळाला पेडगावच्या मैदानात.
बर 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 बर. मग चांगले चांगल्या बैलांसोबत पडलाय.
हो, चांगल्या चांगल्या बैलांबरोबर पळाला त्याची. आणि आपले मोहम्मदवाडीचे प्रमोद शेटगुले पाटील त्यांचा पक्ष, ती पण गाडी आपली चांगली पळते.
बर. चांग चांगली पळते.
ते आपण गाडीनं आपल्या लगातार तीन मैदान एक एक नंबर केलाय.
अं, चालतंय दादा, नक्कीच तुमची दोन्ही नंदी तुमचं नाव करत राहील ते संपूर्ण महाराष्ट्रभर, आणि तुमची जी बकासूर सोबत पळण्याची इच्छा आहे ती पण लवकरच पूर्ण पूर्ण होईल हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
ओके, आमच्याकडे कसं झालंय आता इतक्या दिवस कोण युट्यूबर येत नव्हते आमच्याकडे, पण आज झालं, सगळे आले, त्याच्यामुळे आम्ही खूप हॅप्पी आहे. अजून आमचा वासरू पण उजेडात जाईल आणि चांगलं चॅनलचं पण आम्ही आभार मानतो.
धन्यवाद दादा.